मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित असलेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट नुकताच चौदा जूनला प्रदर्शित झाला या चित्रपटाचे प्रीमियर शो महाराष्ट्रभर करण्यात आले त्याचाच एक भाग म्हणून आज गेवरा येथील भगवती चित्रमंदिर येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक या चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका साकारलेले रोहन पाटील यांच्यासह संपूर्ण टीमने आज भेट दिली यावेळी गेवराई तालुक्याचे आमदार लक्ष्मण अण्णा पवार यांनी सर्व टीमचे स्वागत केले यावेळी आपल्या प्रस्तावित परभाषणामध्ये बोलताना चित्रपटाचे लेखक निर्माते व दिग्दर्शक गोवर्धन दोलताळे म्हणाले की मनोज जरांगे पाटलांच्या संघर्षमय जीवनावर आधारित चित्रपट करण्याची कल्पना त्यांची भेट घेतल्यावर व त्यांचे संघर्षमय जीवन जाणून घेतल्यावर चित्रपट करण्याची प्रेरणा मिळाली संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट मोठ्या प्रमाणात प्रदर्शित झाल्यानंतर महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणावर प्रसि प्रतिसाद दिला व सर्वचे सर्व शो सध्या हाऊसफुल होत आहे असेच प्रेम या संघर्ष योद्धाच्या टीमवर राहू द्या तर या चित्रपटाच्या मुख्य भूमिकेतील रोहन पाटील म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारताना त्यांचं संपूर्ण संघर्षमय जीवन जाणून घेतल्यानंतर त्यांची फक्त भूमिका केली नाही तर ती भूमिका मी अक्षरशः जगलो या चित्रपटाला महाराष्ट्रातील नेणारा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात आहे त्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद हा बीड जिल्ह्यामधून गेवराई तालुक्यातील मिळालेला आहे आयुष्यामध्ये संघर्ष कसा करावा हे मनोज जरांगे पाटलाकडून शिकावे महाराष्ट्रातील जनतेने हा चित्रपट आपल्या परिवारासह पाहावा व आपल्या सर्व मित्र परिवाराला पाहण्यासाठी प्रेरित करावे असे आव्हान यावेळी रोहन पाटील यांनी केले यावेळी मोठ्या संख्येने गेवराईकर व प्रेक्षक उपस्थित होते शोधा जे आहे आज ज्यावर प्रमोशन झाले त्या ठिकाणी आपण भेट दिली ज्यावेळी भगवती चित्र मंदिरला कसा लोकांचा रिस्पॉन्स होता आणि कशी आपल्या प्रतिक्रिया काय मिळायची मला आनंद होते आपल्या नाव संघर्ष आहे आणि त्या गोष्टी साठी सिनेमाचं नावही संघर्ष आहे त्याच्यामुळे होता मनोज झरांगी पाटील हा सिनेमा चौदा जून पासून प्रदर्शित झालाय त्या सिनेमात मी आदरणीय झरांगी पाटलांची भूमिका निभावली आणि आनंद ह्याचा वाटत होता की सिनेमा राज्यभर रिलीज झाला म्हणे भरारी पण राज्यभर घेतली पण जे आपण म्हणतो उच्चांकी भरारी ती बीड जिल्ह्यामध्ये दिसते आणि बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त भरारी ही गेवराई तालुक्यात दिसली त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला खूप गडबड होती आम्हाला पहिल्याच दिवशी भेट गेवरायला द्यायची होती पण आम्हाला थोडा काही प्रॉब्लेम गेवरायला येत आला नाही पण आनंद वाटतो गेवराईकर भयंकर रिस्पॉन्स करतायत सिनेमामध्ये आणि सिनेमा आहे ती गेवराईकरांना माहिती राज्याच्या जनतेला माहिती त्याच्यामुळे हा रिस्पॉन्स सिनेमातून आम्हाला तरंगी पटलांचा संघर्ष पडल्यावर आणायचा संघर्ष प्रत्येकाला जाणून घ्यायचा समाजावर झालेला अन्याय हा पुढे आणायचा हा लोकांना दाखवायचा आणि सिनेमा एवढा सुंदर केलाय हा सिनेमा आणि आज आभार व्यक्त करायला आज ज्या ठिकाणी एक सांगा शूटिंगच्या वेळेस चालू होती त्याच जरांगी पाटलांचा काही असं चांगला अनुभव सांगता येईल काय जेणेकरून आधी नाही करताना तुम्हाला त्याचा अनुभव असा आला काही वेगळा आता केलं दिला पहिला दिवस एकोणीस जानेवारी एकोणीस तारखेला सरांगी पाटलांनी ह्या सिनेमाचा मुहूर्त केला आणि सिनेमा त्यांची भूमिका मला करताना चॅलेंज खूप होतो वसंत कधी करायचं चॅलेंज होतं किंवा सवयी आता मी मूर्त आमदार मराठवाड्यात काही लँग्वेज होती मला क्रिए शिकण्यासाठी सरांगी पाटलांचा वाटत आणि खूप आनंद वाटला म्हणजे पहिल्या दिवशी तर मी त्यांची आरती करत होतो महाराजांची आरती होती आणि सरांगी पाटील पुढे बसले होते म्हणजे फेस टू फेस जेवढे घरी शूटिंग आम्ही करायचो त्यावेळेस आमचे मोहन जोशी यांच्या बसले होते सांगायचे अभिनेत्री एका बाजूला अनुभव सुंदर आले आणि खूप चांगल्या पद्धतीने सारंगी पाटलांनी मार्गाच्या शुभेच्छा दिल्या आणि पहिल्या बाजूला आता त्या वेळेस पाटलांना प्रेक्षकांना काय आवडत प्रेक्षकांना एवढं एकच आज काहीतरी घेऊन जाण्यासाठी हा सिनेमा आहे एका प्रामाणिक व्यक्तीचा संघर्ष आहे आणि एका प्रामाणिक व्यक्तीने हा एवढा लढा कसा केला छोट्या संख्येने केलेला हा आपण असेल शहागडला त्यांनी पाच लोक त्यांच्या लोकांपासून दोन कोटी लोकांच्या सभेपर्यंत या ठरलेलं हा लढा हे कसं शक्य झालं कसलाही आधार नसणारा व्यक्तीमत्व हे प्रत्येकाला एक संघर्ष आणि काहीतरी प्रेरणा देणारी प्रत्येक घटलेल्या माणसाने हा सिनेमा एकदा बघावा

धन्यवाद काय सांगायला आज आपण नमस्कार मी शिवाय दोन जडि आम्ही याकडे प्रमोशन करत होतो तर त्याच दरम्यान नारंग पाटील आंतरिक सराट्यावरती लागू न्यूज आम्हाला समजली तर त्या संपूर्ण न्यूज चॅनलमध्ये न्यूज होत्या आम्ही सर्च केलं कोण व्यक्ती आहे तर तो पण पाटील महाराष्ट्राला किंवा भारताला माहिती नव्हतं त्या काही काही माहिती पडल्या

मुंबई सारख्या ठिकाणी भरपूर आनंद होतात माझी ठेवा आणि ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोस्ट पाठवा काही लोक अशी आहेत की समाजामध्ये त्यांनाही मला सांगायचं आहे की हा चित्रपट हा चित्रपट एका समाजासाठी नसला पाहिजे संपूर्ण आपले जे काही माणसाचे जन्म सगळ्याचे सगळ्यांना पाहिजे सगळ्यांना बंदी आणा किंवा थिएटर फोडू हे करायला चित्रपटामध्ये चांगलं आहे चित्रपट तुम्ही काही काही गोष्टी आहेत गोष्टी रियल दाखवलेल्या आहेत जे काही गोष्टी याच्यामध्ये काल्पनिक चित्रपट दाखवलेल्या समाजाला कारण आपल्या मोठा समाजाचा त्याचबरोबर धरांगे पाटलांचा सर्व समाजाने पाहायला पाहिजे तर सर्व समाजाची धरांगे पाटलांनी रेकॉर्ड ब्रेक केले पण अमेरिकेवर दखल घ्यावं लागेल आपल्या महाला चित्रपटाची दखल असेल किंवा रेकॉर्ड जो आहे ते महाराष्ट्राला असं झालं पाहिजे तिथे कोणीही तोडणार नाही आजपर्यंत असा एक आहे आणि मराठी समाजाने जर